माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आता माझा आता पूजा वगैरे झाली माझी सगळी. आता दिवाळीची हे बघा, संक्रांतीची कशी साफसफाई केली आहे संक्रांतीसाठी. हे सगळं इकडं सगळं आवरलं. आता किराणा भरला. बघा. सगळं स्वच्छ, सगळं पेपर वगैरे बदलून सगळं स्वच्छ. बघा. सगळं चकचकीत बरण्या वगैरे सगळ्या घासून सगळ्या चकचकीत केल्या. बघा, रविवारची पूजा, सूर्यनारायणाची पूजा करून सकाळी 7लाच केली मी. सकाळचं आवरून सकाळी आज उपवास पण करावा लागतो. हिचे पौष महिन्यातले मी सगळे रविवार पकडते. बघा, अशी पूजा वगैरे करून मस्तपैकी पूजा केली. बघा, असंच बाकी साहित्य काही भेटत नाही आहे, जेवढे भेटेल तेवढेच पाहिलं मी. मस्त नारायण देव पण मस्त. सगळं बाहेरचं वातावरण स्वच्छ चकचकीत वातावरण आहे. असं मस्तपैकी थंडी कमी झाली आहे. पण आता हे सगळं संक्रांती साफसफाई केली की स्वच्छ वाटतं. पेपर वगैरे बदलायचे, भरण्यात व्हायच्या. आता सगळं म्हणजे आपण पेपर घातले की सगळे झुरळ झुरळ होऊन जातं त्याच्यामध्ये. बघा. बघा.